Kala Darpan News.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या ठिय्या आंदोलनानंतर प्रशासनाकडून दोषींवर दोन दिवसात कारवाई करण्याची हमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री अरुणभाई दुधवड करसो यांच्या आदेशाने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वात तसेच पक्षाचे उपनेते आणि कोल्हापूर जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुय्यम निबंधक श्रेणी एक हातकणंगले या विभागांमध्ये झालेल्या बोगस कारभाराविरोधात तसेच बनावट दस्त तयार करणे व कोणतीही शहानिशा न करता त्यांची नोंद शासकीय दफ्तरी करून घेणे या सर्व प्रकारातील दोषींवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी याकरिता सोमवारपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले होते. सदरच्या आंदोलनात संपूर्ण तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत होता व या बोगस कारभाराची व्याप्ती यातून उघड होत गेली. उपनेते संजय पवार यांनी सहजिल्हा निबंधक बाबासाहेब वाघमोडे यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला असता संबंधित बनावट दस्त प्रकरणी तात्काळ कारवाई करण्याचा आदेश दुय्यम निबंधक श्रेणी एक हातकणंगले यांचे अधिकारी दिलीप कुमार काळे यांनी दिले असल्याचं समजले. यावरून दिलीप कुमार काळे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी थेट दुय्यम निबंधक श्रेणी एक हातकणंगले यांचे कार्यालय गाठत शिवसेना स्टाईलने दिलीप कुमार काळे यांना धारेवर धरले व सदर प्रकरणी विविध प्रश्नांची सरबत्ती उडवून दिली. आंदोलनकर्त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना दुय्यम निबंधक श्रेणी एक हातकणंगलेचे अधिकारी दिलीप कुमार काळे यांच्याकडे कोणत्याही प्रश्नाचे ठोस उत्तर नसल्याचं यावेळी दिसून आलंय. विविध प्रश्नाच्या माध्यमातून दिलीप कुमार काळे यांना धारेवर धरताच त्यांची भांबेरी उडाली आहे. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी या प्रकरणी जर दोषींवर आता ठोस कारवाई नाही केली तर पुढचे आंदोलन अधिक तीव्र व उग्र स्वरूपाचे असेल असा थेट इशारा दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांनी दिलाय. यानंतर सर्व आंदोलनकर्ते पुन्हा ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन बसले असता स्वतः दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांनी उपस्थित राहून पुढच्या दोन दिवसात म्हणजेच बुधवारपर्यंत संबंधित बनावट दस्त तयार करणे प्रकरणी तसेच या दस्तांची नोंद शासन दरबारी करून घेणाऱ्या पट्टण कडोली येथील तत्कालीन तलाठी व गुन्ह्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे आश्वासन उपस्थित आंदोलनकर्त्यांना दिले व सुरू असलेले ठिय्या आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. यावेळी उपनेते संजय पवार व जिल्हाप्रमुख संजय चौगुले तसेच सर्व आंदोलनकर्ते यांनी दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांना दोन दिवसाची मुदत देत सदरचे चालू असलेले आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत असल्याचं जाहीर केलंय. परंतु बुधवारपर्यंत जर या संबंधित प्रकरणातील आरोपींवर कारवाई न झाल्यास पुढचे आंदोलन अतिशय तीव्र व उग्र स्वरूपात होणार असल्याचं स्पष्ट केलंय.
सदर आंदोलनात संपर्क सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, शिवसेना उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजेंद्र पाटील, संदीप शेटे, विशाल देवकुळे, हर्षल पाटील, विभाग प्रमुख शरद पवार, अमोल देशपांडे, विनायक विभूते, रघुनाथ नलवडे, धोंडीराम कोरवी, शिवाजी अनुसे, उदय शिंदे, सागर चोपडे, केशव पाटील, उमेश शिंदे, गणेश नाईक, शामराव पाटील, अर्जुन जाधव, अनिकेत पांडव, दीपक कोळी, दीपक भेंडवडे, विश्वास कोळी, प्रसाद पाटील, विशाल पाटील, किसन हलसवडे, अनिल कदम, राजू दरवेसी, आसिफ कमांदार, ऋषी दबडे, काका पाटील, अमर पाटील, निलेश खुर्द, धनाजी पाटील, प्रशांत सुतार, अरुण घाटगे, आनंदा पाटील, राजेंद्र कुंभार, श्रीकांत निकम, सरदार मुल्ला, हरी पुजारी, विनोद कुलकर्णी, बबलू मुधाळे, हेमंत कोळी, खांडदेव पिराई यांच्यासह ग्रामस्थ व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.